मनसेचे शहराध्यक्ष सचिन शिरूड यांनी आमदार सुहास कांदे यांचे मानले आभार. मनमाडमधील आय यू डी पी मंगलमूर्ती येथील ओपन स्पेसवर संरक्षण भिंत उभारावी यासाठी दोन हजार पंधरापासून येथील नागरिकांची प्रशासनाकडे मागणी होती, परंतु याकडे सर्वांनी दुर्लक्ष केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष सचिन शिरूड यांनी कायम या जागेसाठी पाठपुरावा केला, मात्र प्रशासनाने व नगरसेवकांनी याकडे दुर्लक्ष केले. ज्या ओपन स्पेसमध्ये घाणीचे साम्राज्य आहे त्याच घाणीच्या मैदानातच शिरूड आमरण उपोषण करणार होते, परंतु नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास कांदे यांच्याकडे ही बातमी पोहोचताच त्यांनी शिरूड यांना उपोषण करण्यास थांबविले व आमदारांनी शिरूड यांची मागणी मान्य करत आय यू डी पीतील महादेवाच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमात आमदारांनी घोषणा केली त्या ओपन स्पेसला हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे नाव सुचवले व त्यानंतर संरक्षण भिंत उभारण्यासाठी एक कोटी पन्नास लाख एवढा निधी मंजूर करून त्या कामाचे फरहानदादा खान यांच्या हस्ते भूमिपूजन करून कामास सुरुवात केली. तसेच यावेळी फरहानदादा यांच्या हस्ते मंगलमूर्ती गणेश मित्र मंडळाची महाआरती करण्यात आली. यावेळी आय यू डी पी तील नागरिकांनी आमदारांचे मनापासून आभार मानले. Awaaz N News Marathi, Manmad.